अगदी दोन मिनिटात तयार होणारी उपवासाची दह्यातली मिरची आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी सात ते आठ हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. पातेल्यामध्ये पळीभर तेल टाकायचं, त्याचमध्ये जी हिरवी मिरची कट केलेली होती ती टाकायची आणि एकतीस ते चाळीस सेकंद या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि त्यामध्येच आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसंच टाकायचं, कारण आपण जर कमी पडलंच तर नंतर टाका. आणि मिठामध्ये ही हिरवी मिरची चांगली भाजून घ्यायची आहे, म्हणजे मिरचीतील तिखटपणा कमी होतो. आता ही मी एक मिनिटभर तेलामध्ये चांगली भाजून घेतलेली आहे. आता इथे मी एक कप भरून पाणी टाकलेलं आहे. इथे मी एक कप भरून शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. कूट टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे ना आपल्याला एक मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. आता इतपत शिजल्यानंतर यामध्ये ना आणखी थिकनेसपणासाठी इथे तुम्ही शिंगाड्याचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ किंवा भगरीचं पीठ, आता इथे मी भगरीचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही कोणतंही पीठ एक चमचाभर टाकायचं आणि पुन्हा एकदा एक मिनिटभर मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. जसजसं हे शिजत जाईल तसतसं ते दाटसर होत जाईल. अवघ्या एका मिनिटामध्ये हे जे थिकनेस तुम्ही बघताय इतपत करायचे आहे. तर अशा पद्धतीने मी हे एक मिनिटभर करून घेतलेलं आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती बंद करायची आहे. इतपतच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि हे थंड झाल्यानंतर आणखी थोडंसं दाटसर होतं. पूर्णपणे थंड झालेली आहे आणि यामध्येच आता मी एक कप भरून दही टाकलेलं आहे. जर दही गरम ह्याच्यामध्ये जर टाकलं असतं तर ते पा पानचट झालं असतं आणि जी दह्यातली मिरची आहे ती दाटसर झाली नसती. त्यामुळे आपल्याला जे मिरचू आहे केलेलं अगोदरची ते थंड होऊ द्यायचं आणि मग दही टाकायचं. आणि इथे तुम्ही जर मिर